तुम्ही तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये ही झाडे लावल्यास वास्तूचा तुमच्या घरातील सुखसमृद्धीशी थेट संबंध असल्याचे मानले जाते. तुम्ही तुमच्या घरात लावलेल्या झाडे आणि वनस्पतींमधून उत्सर्जित होणारी सकारात्मक ऊर्जा तुमची वाढ आणि समृद्धी करते. आज आम्ही तुम्हाला घराच्या बाल्कनीमध्ये कोणती झाडे लावावीत हे सांगणार आहोत, जी झाडे तुमच्यासाठी शुभ मानली जातात आणि तुमच्या घरात संपत्ती येण्याचा मार्ग खुला करतात. आपण सर्वजण आपली बाल्कनी सजवण्यासाठी आणि ती हिरवीगार ठेवण्यासाठी झाडे लावतो. तर मग आपण आपल्या बाल्कनीत अशी झाडे का लावू नये जी दिसायला सुंदरच नाहीत तर धन आणि वैभवाच्या दृष्टीनेही शुभ मानली जातात. वास्तूनुसार काही झाडे आहेत जी संपत्ती आकर्षित करतात आणि तुम्हाला आनंदी आणि समृद्ध करतात. ही रोपे तुम्ही तुमच्या बाल्कनीत लावल्यास तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास सुरुवात होते. तुळशीचे रोप जर तुमची बाल्कनी उत्तर किंवा पूर्व किंवा ईशान्येला असेल तर तुम्ही बाल्कनीमध्ये तुळशीचे रोप नक्कीच लावावे. तुळशीचा संबंध भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीशी आहे, त्यामुळे तुळशीचे रोप घरात नेहमी हिरवे असावे. हिरवी तुळशीची वनस्पती सुख आणि समृद्धीचे लक्षण आहे. ते तुमच्या घराच्या बाल्कनीत जरूर ठेवा आणि रोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. नौबजियाचे रोप लावण्यासाठीही ही वनस्पती उत्तम मानली जाते. एकीकडे ते सांभाळायलाही खूप सोपे आहे, तर दुसरीकडे ते दिसायलाही अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. रोज सकाळच्या वेळी त्यात उमलणारी छोटी लाल फुलं बघून तुमचं मन आणि मनही भरभरून राहतं. आनंदाने काम केल्याने तुमच्या जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. मनी प्लांट मनी प्लांट वास्तूनुसार घरात समृद्धी आणि आनंद आणणारी वनस्पती देखील मानली जाते. असे मानले जाते की बाल्कनीमध्ये मनी प्लांट ठेवल्याने ते फक्त हिरवेच दिसत नाही तर तुमच्या घरात सुखसमृद्धी येते. वास्तूनुसार मनी प्लांट नेहमी घराच्या उत्तर दिशेला ठेवावा. उत्तर दिशेला लावणे शक्य नसेल तर घराच्या पूर्व दिशेला लावता येते. असे म्हणतात की मनी प्लांटची वेल जितकी जास्त पसरते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत असते. ते विसरूनही दक्षिण दिशेला ठेवावे. अरेका पाम ट्री वास्तूनुसार ताडाचे झाड देखील खूप शुभ मानले जाते. हे दिसायला अतिशय आकर्षक असण्यासोबतच शुभ मानले जाते. अरेका पाम चांगले आरोग्य, नशीब आणि समृद्धी आणते. अरेका पाम आनंद आणि समृद्धी देते असे मानले जाते. ते तुमच्या घरात सकारात्मकता आणते.
पाने असलेली ही वनस्पती घरातील ऑक्सिजनची पातळी वाढवते. यामुळे घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते. लिंबाचे झाड, लिंबू किंवा संत्र्याचे झाडही घराच्या बाल्कनीत लावावे. वास्तूमध्ये असे मानले जाते की लिंबू संत्र्याचे झाड जितके जास्त फळ देईल तितके तुमच्या घरात धनसंपत्ती वाढते. लिंबाच्या झाडाचा गोड वास पर्यावरण शुद्ध करणारा मानला जातो. बाल्कनीत लिंबाचे झाड लावले तर तुमच्या घराला वाईट वाटत नाही आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्ती दूर राहतात.